निर्भीड निष्पक्ष वृत्तांतराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज गोटे की काही गोष्टी होत चालल्यात कि माझ्यावर इतके दरोड्याच्या केस कोणा आया बहिणी म्हणजे मुलीला उचलून आणतो घरातून टाकून देतो की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत वाल्मिक अण्णा सोबत ते, ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे आगर मी ना आगर काई ना माजा। ते दामने की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही अगर काय संबंध नाही माझा पण हे जितेंद्र आव्हाड संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामनया मॅडम की दामनया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं कोणातरी मुलीला घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंधारायचेत मला तर मी वंधारे असून ह्यांची लाज वाटते मला ह्यांची कि ते म्हणतात की मी मुखोटा चोरला कुठला तरी मंदिरचा अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल माझ्यावर केस दाखल झालेले असेल ना ते तुम्ही हे, हे करा ना माझ्यावर आणि ह्यांनी इतके मला असंय की वाटतंय मला आता पटरीवर भेटलो इतके गुन्हे माझ्यावर हे करायला ते आपले गुन्हे दाखल आहेत जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल पण विनाकारणी हे दरोडे चोरी पुन्हा हे खेलाखंडीचा हे करतोय त्याला वाल्मिक आणणार अडकून हे यांचा राईट हँड आहेत अरे बाबा तुम्ही असं बिनबुडावे आरेप करू नका तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना निवडला आणि तुमच्या त्याचे ते नंबर असते आपलं केस नंबर असते ते बघा माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही आणि तुम्ही असे फुकट आरोपी ते करू नका आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत मी मला बदनाम का करायला येते जितेंद्र आवड वंदारी असून मला वाटतंय ते वंदारी समाजाचा नाहीच ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आणले सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीत्यानं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी त्या महादेव गीत्याच्या घरापाशी घरापैकी त्यावेळेस आमचे पैसे आणलेस का तू बापू हे ते बोलाबोलीत थोडं देताना हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीततेनं आणि त्या बबन गीत्यानं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जेवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबनगीततेनं आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतोय आता की म्हणतो हे असं झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही त्याचा ते, ते भवन बवनगीते तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला आणि त्यानं त्याच्या डोळ्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस का उठव घेतला नाही तुम्ही ते मी वंजारी होता अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय आपला वंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेऊन नाही पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला त्यांच्या आरोपी फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाची भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिक कराडच्या करायच्या मागे विनाकारणच की हे आपलं गोरगरीबी जनतेचं हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते त्यांचं काही गरज नव्हतं तुम्ही का आला माझ्या तिथं मी कुठं आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा होत्या तुम्ही बी मध्ये परळीमध्ये परळीमध्ये या मध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबांनी बी टार्गेट करू नका धनंजय मुंडे तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिकांना कराड काय रे बाबा का गोर गरीबाच्या परळीत येऊन कुणाला बी पुरे इथल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते ते दैवतच म्हणतील कारण त्यांच्या पशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण आहे ते हा बोला ताई बोला आई बोला भाऊ बोलाच शब्द असते आणि आता नाही अण्णाचा आणखीन शब्द हे बोलरा मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब तुम्ही वंदाने समाजाचे पण वंदारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंधारे समाजाचे आहेत म्हणून पण ते असं हे करू नका तुम्ही जर करायचं असलं करा, करा। पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का, का करायला तुम्ही मला कळाले मला की मी, बबन मी। त्या बबनगीतेच्या तीनशे दोन मधला फिर्यादी मी तीनशे सात माझ्यावर दोन वाया लागले होते माझ्यावर आणि त्यावेळेस तुम्ही कुठे होतात तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठे होतात तुम्ही वंधारी समाजाचे तुम्ही तुम्ही कुठे होतो त्यावेळेस आणि तिथं आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायला की मी काय करतोय म्हण की महिला उचलून नेवतोय आणि ते महिलाले उचलून आणून टाकतोय आणि पर कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन माझं गाव नंदागाव गाव आहे नंदा तिथं चार हजार लोकसंख्या आहे तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटुगित्यनं काय असं केलंय म्हणून त्यावेळेस मी ऐका मी स्वतः फाशी घेऊन मरतो अगर असं पटरीवर पडून मरतो मी पण तुम्ही ऐका तुमच्या राजकारणासाठी पोळ्या बाजू नका तुम्ही आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण मी काय विषय नाही माझ तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मनायलात माझ्यावर कुठं आपला आनंदितल्या तुका महाराज हे ते जे नाव मला लक्षात ये ना बर ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचा माझ्यावर प्रश्न मानला तुम्ही ते तुम्ही फक्त बात नाही देऊ नका हे पर त्याची नोंद काढाल तुम्ही अरे तुला तर इकडे बघ ए जितेंद्र आयवाड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत ते तिथं तू तु, भाई तुंबडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली अरे तू हायस्कूलाचा नेमका का वंधारेच समज नाहीस तू आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे आणि इकडे बघ ना मी गोटू घेते लहान सहान माणूस आहे मी आणि मला पाशी भेटल न भेटल पण माझ्या दैवतचा विषय इकडे का करायला तुम्ही असं करूच ना का तुम्ही म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन घेते तो फरारच आहे आणखीन आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे एक कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला तुमचे इकडे बघा ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जेवा भावाचा बापू आंधळे आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या ते रिपोर्ट बी आहेत ते आर पार झाली म्हणून मी जिवंत फक्त आणि अरे बाबा का त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये तुमच्या पक्षाचा अध्यक्ष होता ना आणि त्यानंतर आताच तुम्हाला इकडे हे वायले माझ्या विरोधातल्या केस येते करणं अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या त्यातले निर्दोष सुटलेलं मी की विनाकारण तुमच्या सारखेच आहेत राजकीय नेते त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या माझ्यावर कुणाचेच आणखी कुठे झाल्याच्या नंतर मला आरोपी करान तुम्ही असले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण असं मला वाटतं की तुम्ही असं हे जातीवादाचे याच्यामध्ये तुम्ही वंदारी समाजाचे नाहीतच तुम्ही अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन बबन बबनगितेचा मी फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मध्ये आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते आणि पक्षा तुम्ही त्यासाठी हे करायला त्यासाठी हे करू नका तुम्ही त्या त्याला हे म्हणाव पुणेशनला हे म्हणाव हजर होय म्हणा आणि त्यानंतर जे शियाडी तपास होईल शियाडी तपास कुठे होणार आहे यांच्यावर शियाडीचा कुणी बोललाच नाही यासाठी समाज काहीच नाही तिथे याच्या आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परि शहरला तरी ते बबनगीते काही येत नाही मग ते बनगीत आरोपी मुख्य आहे ना त्याच्यामुळे येतच नाही ते आणि मग त्याच्या काहीतरी बोला तुम्ही साहेब बोला त्याच्या विरुद्ध त्याच्या काहीतरी डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळग्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशायाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार